नमस्कार. आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस, वार रविवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी शेतकरी भयभीत झाले की बाजार वाढतील की नाही वाढतील, परंतु मधला काळ हा युद्धाचा होता आणि युद्धाच्या काळात गुजरातच्या मालावरती नक्कीच त्याचे परिणाम झाले रेटचे आणि माल थांबले, परत एकदम मार्केटमध्ये आले, काही ठिकाणी पावसाचा परिणाम झाला. परंतु आता जे रेट खाली यायचे होते ते खाली येऊन गेलेले आहेत. आता रेट हे वाढले पाहिजेत असा माझा प्राथमिक अंदाज आहे. परंतु सात तारखेला बकरी ईद आहे. हे दहा पंधरा दिवसामध्ये जे माल येतील बा ह्याच्यामध्ये, तर त्याच दरम्यान बकरी ईदचे सुद्धा दोन तीन दिवस इफेक्ट होणार आहेत. पण जून महिन्यामध्ये जे माल येतील ते बऱ्यापैकी पाऊस ज्या ज्या भागात झाला तिथं ग्लेजिंग सुधारलेले माल येतील आणि बऱ्यापैकी जूनमध्ये गुजरातचे सुद्धा माल हे कमी झालेले असतील, कारण टॉप क्वालिटीचे माल आता बऱ्यापैकी तिथं कमी कमी होत चाललेले आहेत आणि तिथले व्यापारी आता महाराष्ट्राकडे येऊन महाराष्ट्रातल्या मालाला डिमांड करू पाहतायत. परंतु कळत नकळत गुजरातचे मालाचे परिणाम हे थोडेसे होत आहेत, कारण माल आपल्यापेक्षा जरी दिसाय मोठे असेल तरी मालाची क्वालिटी टिकाऊ नाहीये आणि टिकाऊ नसेल तर अशा का परिस्थितीमध्ये असे माल बाजारात आले तर चांगल्या मालावरती नक्कीच परिणाम करतात. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज ॲव्हरेजली जे रेट निघतायत ते बऱ्यापैकी मीडियम मालाचे चांगले निघतायत. आपण वरच्या मालाचे ज्या राशीचे रेट पाहतो दीडशे दोनशे रुपये गेला पाहिजे, परंतु आता सध्या स्थानिक बाजारपेठेमध्ये आंबा असल्यामुळं आंबा हा स्वस्त झाल्यामुळं बऱ्यापैकी आता <clears throat> ग्राहक आंब्यावरती नक्कीच आहे. <clears throat> परंतु मीडियम माल जे परराज्यात जातात त्याचे रेट हे वाढायला लागलेत, कारण बरेचसे ग्राहक हे गुजरात आणि राजस्थानकडनं महाराष्ट्रात आल्यामुळं मीडियम मालांचे डिमांड हे वाढायला लागलेलं आहे. परंतु अजूनही काही भागामध्ये कमी रेटनी जागेवरती खरेदी होते, तर त्या शेतकऱ्यांना मी नक्कीच सांगेल की चाळीस आणि पन्नास रुपये जर जागेवर मागत असेल किंवा टॉप माल साठ सत्तर मागत असेल तर गोटीच आज पुण्यामध्ये साठ सत्तर रुपये किलोमध्ये टॉप मालाची जाते. वर माल समज शंभर एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत जाईल, परंतु गोटीच्या रेटमध्ये जर जागेवरती सौदे होत असतील तर ते सौदे खूप कमी रेटमध्ये होत आहेत. आज पासष्ट रुपयापासून एकशे दहा रुपयापर्यंत मला वाटतं त्यांचा आता माल संपत आलेला आहे, बराचसा माल खाली आलेला आहे. पण जे नवीन माल बाजार देत आहेत ते जे साठ सत्तर रुपयापासून शंभर सव्वाशे दीडशे दोनशे रुपये पण जाऊ शकतात, परंतु वरचे माल किती थोडेच. परंतु आज चांगले रेट मालाचे रेट जर चांगले निघत असताना आपण जर जागेवरती कमी रेटमध्ये देण्याचा प्रयत्न करत असेल तर मोकळं मार्केटला या, हेही मी नेहमी आवाहन करतो. आणि लवकरच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपण एकवीस मे दोन हजार पंचवीसला विक्री शुभारंभ करत आहोत नाशिकसाठी आणि वीस तारखेला आवक चालू होईल. परंतु पहिल्यांदा आम्ही आवक ही मर्यादितच, तिथलं ग्राहक जोपर्यंत वाढत म्हणजे गुजरातचे ग्राहक स्थलांतरित होत नाही तोपर्यंत बुकिंगद्वारेच माल घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर माझी विनंती आहे की ज्यादा माल आला तरी ग्राहक खरेदी करणार आहे, परंतु सध्या विरळून विरळून जर माल आणले तर पुढे जाऊन जे रेट मंदी होण्याला आपण वाचू शकतो आणि माल पण बाजारपेठेमध्ये योग्य जाणू शकतो. अशा दृष्टिकोनातून आम्ही नाशिकला पहिल्यांदा जो नंबर दिलेला आहे नाशिकसाठी तो बॅनरवरती, त्या नंबरवरती बुकिंग करूनच माल आणा आणि नंतर एक दहा पंधरा वीस दिवसानंतर बुकिंग आपण फ्री करू. तोपर्यंत ग्राहक लोक सुद्धा जास्त येतील आणि आपलं होणारं नुकसान हे टळेल. म्हणून बाजारपेठ पडून न देण्याचं काही जर आमच्या हातात असेल तर नक्कीच आम्ही पर्याय करू, परंतु शेतकऱ्यांनी जागेवर देताना दहा वेळा विचार करा आणि मार्केटिंगचा नक्कीच फायदा घ्या. रेट पडणार नाहीत आणि रेट कधी वाढणार आहे ह्या मनात ज्या शंका आहेत तर आपल्याच हातात रेट वाढवण्याचं आणि घटवण्याचं आहे. त्यामुळं विरळून विरळून माल काढा हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करत असताना रेट पडणार नाहीत, रेट हळूहळू वाढतील, परंतु वाढणार आणि ह्या वर्षीचा सीझन सुद्धा चांगल्याच रेटमध्ये आपल्याला प्राप्त होणार आणि आपले ह्या वर्षी सुद्धा मागच्या वर्षासारखेच पैसे होणार, हेच मी आव्हान माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.